नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी आणि तुम्ही आला आहात माझ्या गुलाबी चित्रपटाच्या प्रीमियरला. हा चित्रपट तीन मैत्रिणींची कथा आहे, पण या मैत्रिणी पहिल्यापासूनच्या नाही आहेत बरं का. त्या राजस्थानला एका ट्रिपवर जातात आणि तिथे त्या तिघींची मैत्री होते. ती कशी होते, का होते, पटकन होते का आणि पुढे किती टिकते, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघायचं आहे चित्रपट गुलाबी. अश्विनी भावे, श्रुती मराठे आणि मी या चित्रपटातले प्रमुख कलाकार आहोत. आणि तीन बायकांची कहाणी आणि ती पण जयपूरला शूट केली म्हटल्यावर आम्ही किती धमाल केली असेल, किती खरेदी केली असेल हे तुम्हाला समजेलच. हा चित्रपट संगीतमय चित्रपट आहे आणि त्यातली गाणी अनेक नामवंत कलाकारांनी गायलेली आहेत. त्याच्यामध्ये हंसिका अय्यरनी गाणं गायलं, राहुल देशपांडेंनी एक गाणं गायलेलं आहे, बेला शिंदेनी एक गाणं गायलेलं आहे, सावनीनी एक गाणं. ही सगळी गाणी तुम्हाला खूप खूप आवडतील. धमाल गमतीचा पण तरीही तुम्हाला माझं पण काहीतरी या चित्रपटात आहे असं वाटायला लावणारा चित्रपट आहे. तुम्ही अवश्य बघा आणि तुम्हाला कसा वाटतोय ते आम्हाला जरूर कळवा. गुलाबी 22 नोव्हेंबरपासून थिएटरमध्ये लागलेला आहे.